अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे श्रावणी सोमवार सुरू होत आहे. श्रावणच्या सोम पहिल्या सोमवारी भगवान शंकराच्या पिंडीवर कोणकोणते मंत्र म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, मनोकामना असू द्या, जे व्यसनी आहेत, पती असो, मुलं असो, कोणत्याही प्रकारचे व्यसन असो, मद्यपान असो, पत्ते खेळणारे असो, तंबाखू खाणारे असो किंवा मांस मदिरा करणारे असो, कोणतेही व्यसन मुक्ती होण्यासाठी प्रत्येक दिवशी श्रावण महिन्यामध्ये तर आपल्याला दररोज करायचंच आहे, पण दररोज आपण भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्र अभिषेक किंवा शिवमहिम स्तोत्र म्हणून अभिषेक करून ते तीर्थ व्यसनी व्यक्तीला दिल्याने व्यसनमुक्त होतात. आणि जर आपली कोणती कठीण कार्य पूर्ण होत नाही, आपल्या काही इच्छा आहेत, काही आपण कार्य करायला जातो पण कोणते ने कोणते अडथळे आपल्याला येतात, त्याच्यासाठी आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर संकल्पयुक्त चाळीस दिवसाची दररोज चाळीस दिवस रुद्र अभिषेक केल्याने आपल्या कोणत्याही कठीण इच्छा पूर्ण होतात. रुद्र अभिषेक करण्यासाठी आपल्याला आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्रपाठ आणि शिवमहिम स्तोत्र, त्याचबरोबर कालभैरव स्तोत्र एकशे आठ वेळेस, महामृत्युंजय मंत्र, शिवकवच एवढे स्तोत्र म्हणून आपल्याला गळती लावून अभिषेक करायचा आहे. सुरुवात आपल्याला कोणत्या मंत्राने करायची म्हणजे एका तामणामध्ये भगवान शंकराची पिंड ठेवायची, त्याच्यावरती तामण ठेवायचं, खाली तामण ठेवायचं, भगवान शंकराची पिंड ठेवायची आणि गळती पात्र लावायचं. तुमच्याकडे गळती पात्र नसेल तर तुम्ही पेल्याने पाणी घालत घालत आपल्याला अभिषेक करायचा आहे. पण मंत्र म्हणेपर्यंत आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अभि जल अर्पण करतच राहायचं आहे. गळती लावल्याने जल ख अर्पण करण्यामध्ये खंड पडत नाही. जर आपण पळी पेल्याने अभिषेक केल्याने मंत्र म्हणताना त्या पिंडीवर पाणी टाकण्यासाठी थोडं खंड पडू शकते, म्हणून आपण गळती लावतो. जर नसेल तर तुम्ही पळी पेल्याने टाकू शकता, काही हरकत नाही. अभिषेक करत असताना आपल्याला रुद्र अभिषेक रुद्रपाठ संस्कृतमध्ये आहे, संस्कृतमध्ये म्हणता येत नसेल तर नित्य ग्रंथामध्ये मराठीमध्ये सुद्धा आहे.
हे स्तोत्र मराठीमध्ये तुम्ही म्हणू शकता. किंवा तुम्हाला ते पण ये शक्य नसेल तर दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनलवरती दररोज रोज सोमवारी आणि दररोज श्रावण महिन्यामध्ये रुद्रपाठचे व्हिडिओ येतात, तर ते व्हिडिओ पाहूनसुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. आणि सोमवारी काही विशेष सेवा करायची असते. भगवान शंकराच्या पिंडीवर रुद्राभिषेक करायचा आहे. शिवमहिम स्तोत्र म्हणून अभिषेक झाल्यानंतर आपली मनोकामना पूर्ण व्हावं म्हणून भगवान शंकराला संकल्प करायचा आहे आणि सांगायचं आहे. आपले कठीणातले कोणतेही इच्छा आहे ते भगवान शंकराला सांगायचं आहे आणि रुद्राभिषेक करून ते तीर्थ सगळ्या घरच्या लोकांनी घ्यायचं आहे. आणि ते व्या जे व्यसनी आहेत, जे मद्यपान करणारे आहेत त्यांना दररोज ते तीर्थ द्यायचं आहे. पण ते काय व्यसनी लोक जे तीर्थ घेत नसतील तर त्यांच्या जेवणामध्ये, चहामध्ये, पिण्याच्या पाण्यामध्ये ते तीर्थ आपल्या सगळ्यांना द्यायचं आहे. असे केल्याने पहा व्यसनीसुद्धा व्यसनी लोकांचे सुद्धा व्यसनमुक्त होतात आणि कोणतेही आपल्याला आजार असतील तर ते आजार बरं होण्यास मदत होते आणि आपल्याला कोणते आजार नसेल तर कोणतेही मोठे आजार आपल्याला लागत नाही. कोणत्याही आजारापासून आपल्याला संरक्षण होतात. आपले सगळे मधले अवयव भगवान शंकराच्या अभिषेकाने व्यवस व्यवस्थितशीर राहतात आणि आपला कोणत्याही प्रकारचे आजारपणा होत नाही. आणि आजारी व्यक्ती असेल तर आजार बरं होण्यास मदत होतात. व्यसनी व्यक्तीचे व्यसन मुक्त होण्यासाठी मदत होते. तर हे एक तीर्थ नाही, एक टॉनिक आहे, एक औषध आहे, एक एक अमृतच आहे. भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करून जे तीर्थ होतं ते साधं तीर्थ नसून एक अमृत तयार होतात. त्याच्यामध्ये भगवान शंकराचे मंत्र त्याच्यावरती बोललेलं असते आणि ते एक अमृत झाल्यासारखं आपल्या शरीरासाठी ते काम करतं. तर तुम्ही हे श्रावण महिन्यामध्ये शंकराच्या पिंडीवर अभिषेक दररोज करून ते तीर्थ दररोज तुम्ही घ्या. तर माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा.